बाजारगावमध्ये दुर्दैवी घटना. बाजारगावच्या सोलर कंपनी स्फोट, एक कामगाराचा मृत्यू तर अनेक कामगार जखमी. नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यामधील बाजारगावच्या सोलर कंपनीत भीषण अपघात झाला.
लगा रे बाबा, अरे हाथ में से खून निकल रहा, हाथ में से खून निकल रहा रे बाबा, हाथ में से
च्या सोलर कंपनीत भीषण अपघात झाला. या कंपनीत झालेल्या स्फोटात एक कामगाराचा आणि अनेक कामगार जखमी झाल्याची घटना समोर आली आहे.
ए दादा.
ही घटना 3 सप्टेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून त्यात एक कामगाराचा मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले असून भीषण अपघातानंतर कामगारात मोठा आक्रोश निर्माण झाला असून नातेवाईकांची घटनास्थळी धावपळ सुरू होती. यानंतर कामगारात मोठा आक्रोश पाहायला मिळाला.
गेली नाही ॲम्ब्युलन्स मग.